हे मस्त निघलं, ते मस्त निघलं, चौकातलं मस्त दिसायला लागलंय, ते दिसा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा, शेतकऱ्याला सपोर्ट करा. तुमची एक लाईक आणि एक सपोर्ट केल्याबद्दल. बोला मित्रांनो, लाईक करा. ताई आलेले आपल्या, लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. चहा पाणी झाली का ताई तुमची? चहा पाणी झाली का ताई? आम्ही आलेलो आहे, आम्हाला पाऊस पडला खूप रात्री. तेच म्हणलं सोयाबीन गिबीन निघली की नाही पाहावं म्हणलं. पाणी चांगला झाला ताई, आम्हाला खूप पाऊस झाला की असं. हे बघा आमची कपाशी, मस्त कपाशी बी उगून आलेली आहे. लाईक करा सर्वांनी. वरती 3 नंबर आलेले, एक लाईक आलेली आहे. शेतकऱ्यासाठी सपोर्ट करा. हो ना ताई, बोला. वरती 11 नंबर आलेले.
कपाशी कशी आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी. लाईक एकच आलेली, 18 जण आलेले वरी. बोला मित्रांनो, बोला. चहा पाणी झाली का तुमची सगळ्यांची? काय चाललं काय नाही सांगा. ताई, तुमची कमेंट दिसत नाही, एक एक कमेंट दिसत नाही तुमची ताई. ती कमेंट दिसत ना तुमची. बोला, वरती 9 नंबर आलेले. हो ना, मर झालेली आहे. बोला मित्रांनो, आम्हाला रात्री असा खूप पाऊस झाला, लगे असा जसा पाहिजे तसा झाला, आमच्या मनासारखा झालेला आहे पाऊस. त्याच्यामुळे काही आम्हाला याची गरज नाही आता, म्हणजे 2-4 दिवस 5 दिवस तर पाहायची गरज नाही, असा पाऊस झाला आम्हाला. डबल पाऊस तर पडणारच आहे, त्याच्यामुळे काही त्याच्यात काही शंका नाही. बोला मित्रांनो. हा, उन्हाळ पाळी पाळी झाली. बोला मित्रांनो. माझी शेती माझा व्यवसायाला सपोर्ट करा, असाच भरभरून सपोर्ट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा.
बोला मित्रांनो, काय चाललं? अशी खूप गरमी आहे मित्रांनो, पाऊस पडून बी गरमी आहे मरणाची. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या आम्हाला. लाईव्ह तुम्ही कुठून बघता, काय बघता, गावाचं नाव टाका, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका, कुठून बघता पाहू द्या आम्हाला. गरीब शेतकऱ्याला कमेंट सपोर्ट करता तुम्ही मित्रांनो. कुठून बोलता, फक्त गावाचं नाव आणि जिल्ह्याचं नाव टाका. आमची लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघता, बघितल्या जाते. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द असे गोड बोला, मायाळू बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. कुठून बघता लाईव्ह तुम्ही आमची? बोला. बोला मित्रांनो.
काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला.